नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी निलेश सर आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण Anganwadi सेविकाताई मदतनीस ताई यांच्यासाठी आलेला एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा पाहणार आहोत. नेमकी GR शासन निर्णय हा काय तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जरा वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. संपूर्ण अपडेट, संपूर्ण GR आपण जाणून घेऊयात. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत Anganwadi केंद्रांना आदर्श Anganwadi केंद्रात रूपांतर करण्यासाठी निधी वितरित करण्याबद्दलचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे मित्रांनो. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की जे काही आपली एकात्मिक बाल विकास सेवा योजना जी काय आहे या अंतर्गत जे काही आपल्या Anganwadi केंद्र जे काही येत आहेत त्या केंद्रांना आदर्श Anganwadi केंद्रात रूपांतर करण्यासाठीचा हा अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय आहे मित्रांनो. आपण या ठिकाणी पाहू शकता महाराष्ट्र शासन महिला व बाल विकास विभाग यातर्फेचा हा GR आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता, एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 141 / का 6 असा आहे. या ठिकाणी दिनांकही आपण पाहू शकता की दिनांक 21 मार्च 2025 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचत आहे. चला तर याबद्दलचे आणखी अपडेट आपण जाणून घेऊयात. चला तर सर्वप्रथम आपण या शासन निर्णयासाठीचे संदर्भ जाणून घेऊयात. संदर्भ महिला व बाल विकास विभाग शासन निर्णय क्रमांक एकात्मिक बाल विकास 2016 / प्रत क्रमांक 96 भाग 2 का 6 दिनांक 14/2/2024 असा आहे. यानंतरचा दुसरा जो काही शासन निर्णय आहे म्हणजे की संदर्भ आहे या शासन निर्णयासाठीचा तो म्हणजे की महिला व बाल विकास शासन पत्र क्रमांक एकात्मिक बाल विकास 2024 / प्रत क्रमांक 141 / का 6 दिनांक 21/10/2024 असा आहे. चला तर शासन निर्णय आपण जाणून घेऊयात. शासन निर्णय महिला व बाल विकास विभागांतर्गत एकात्मिक बाल विकास सेवा योजना कार्यक्रमाखाली आदर्श Anganwadi योजना या राज्य योजनेअंतर्गत संदर्भाधीन क्रमांक 1 येथील दिनांक 14/2/2024 रोजीच्या शासन निर्णयाच्या अनुषंगाने सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात पुरवठा झालेल्या स्मार्ट Anganwadi किटची प्रलंबित देयके अदा करण्याकरिता सन 2024 ते 25 या आर्थिक वर्षाकरिता अर्थसंकल्पीय असलेल्या निधीमधून खालील विवरणपत्रातील रकाना क्रमांक 1 मधील लेखाशीर्ष उद्दिष्टांकरिता रकाना क्रमांक 4 मध्ये दर्शविल्याप्रमाणे एकूण रुपये 24 कोटी 99 लाख फक्त इतका निधी या शासन निर्णयाद्वारे आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात येत आहे. म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की या शासन निर्णयाद्वारे जो काही वितरित करावायचा जो काही निधी आहे तो म्हणजे की 24 कोटी 99 लाख एवढा जो काही निधी आहे तो एकात्मिक बाल विकास सेवा योजना यांना वितरित व खर्च करण्यास मान्यताही देण्यात आलेली आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही शासन निर्णय आहे, GR आहे, हा सर्व समजलाच असेल आणि याबद्दलची जी काही नवीन अपडेट येत राहील ती नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आणि मित्रांनो, या GRची जर का तुम्हाला PDF जर का हवी असेल तर व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक दिली आहे, तिथून तुम्ही याबद्दलची सविस्तर PDF download करू शकता. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.